पनवेल महापालिका क्षेत्रातील विविध नागरी समस्यांच्या संदर्भात गुरुवारी शिवसेनेच्या वतीने महापालिका प्रशासनाविरोधात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात खासदार श्रीरंग बारणे, उत्तर रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता दळवी, महिला आघाडीच्या किशोरीताई पेडणेकर यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान एका महिन्यात समस्यांचे निवारण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
पनवेल शहराला भेडसावणारा पाणी समस्येचा प्रश्न, त्याचबरोबर कचऱ्याचा प्रश्न, ड्रेनेज आणि रस्ते या मूलभूत सुविधा ज्या द्याव्या पाहिजेत त्या मिळू शकत नाही महापालिकेच्या वतीनं आणि म्हणून शिवसेनेच्या वतीनं पनवेल महापालिकेवरती आम्ही मोर्चा काढला. आता मोर्चाचा समारोप होत असताना मी स्वतः, आमचे संपर्क प्रमुख दत्ताजी दळवी, संपर्क आमच्या नेत्या किशोरीताई पेडणेकर, जिल्हा प्रमुख शिरीष घरत आणि सगळेजण त्या ठिकाणी जाऊन निवेदन दिलेलं आहे लेखी स्वरूपामध्ये आणि ज्या भावना खरं तर पनवेलकरांच्या आहेत त्या आम्ही मांडण्याचा प्रयत्न मोर्चाच्या माध्यमातून केलेला आहे. आज जर तुम्ही पाहिलं तर पनवेल महापालिकेची निर्मिती खरं तर राज्य सरकारने केली, परंतु समस्येचं शहर हे पनवेल शहर होऊन गेलेलं आहे. कारण महापालिका निर्मिती होत असताना पनवेल शहराला पाणी पुरवठा मोठ्या प्रमाणावरती भेड भेडसावतोय आणि पाणी समस्येला रोज पनवेलकर सामोरे जातात. याच्यावरती उपाययोजना कराव्यात असा एक महिन्याचं डेडलाईन खरं तर आम्ही महापालिका प्रशासनाला या माध्यमातून दिलेली. उपायुक्त भेटले, महापालिकेची जनरल बॉडी होते. हे बघा, आम्ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण करत नाही. शेवट हा प्रश्न मार्गी लावावा आणि त्या दृष्टिकोनातून संबंधित विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपामध्ये कळवू. आम्ही एक महिन्याची डेडलाईन दिली. एक महिन्यामध्ये जर प्रशासनाने हा मुद्दा गांभीर्याने घेतला नाही तर आम्ही ते देखील सांगितले की या संदर्भामध्ये शिवसेना तेवढीच आक्रमक होऊन मग तुम्हाला या खुर्चीहून कारभार करणं सोपा जाणार नाही.
खरं म्हणजे पनवेल महानगरपालिकेची निर्मिती झाली ही खरं म्हणजे घाईघाई झालेली आहे. म्हणजे राजकीय स्वार्थासाठी काही लोकांनी या महानगरपालिकेची निर्मिती केली, कारण या महानगरपालिका निर्माण होत असताना नियोजनबद्धता शून्य आहे. आता हे या शहराला जवळजवळ त्रेपन्न ते चोपन्न एम एल डी पाणी आत्ता कमी मिळतं आहे, जे पाणी आता लोकांना एक दिवस आड करून देत आहेत. आणि हे शहर विकसित होणारं शहर आहे आणि जवळ आंतरराष्ट्रीय दर्जाचं या ठिकाणी एअरपोर्ट बनतं आहे. त्यामुळे हे शहर नेमकं कसं बनणार आहे, या शहरासाठी लागणाऱ्या गरजा कशा पुरवणार आहोत, याची काहीही माहिती प्रशासनाकडे नाही आहे. आणि म्हणून मी खासदारांना विनंती केली की एवढं मोठं सुंदर शहर बनण्याकडे बनवायला जात आहे आणि ज्यांच्या अधिपत्याखाली या महानगरपालिका असतात त्या नगर विकास खात्याच्या मंत्र्याकडे अशा प्रकारची एक जोरदार बैठक घेणं आवश्यक आहे की जेणेकरून आज हे खालचे जे पदाधिकारी आहेत, महानगरपालिकेचे पदाधिकारी आहेत, ह्यांचं ह्यांच्यावरती सगळं वर्चस्व वरचं असतं, शासनाचं असतं. त्यामुळे तिथे जाऊन सुद्धा आम्ही दाद मागणार आहोत. आम्ही इथेच थांबणार नाही. आज हा मोर्चा राजकीय दृष्टिकोन ठेवून केलेला नाही, लोकांच्या ज्वलंत प्रश्नासाठी आम्ही मोर्चा आणलेला आहे. आणि शिवसेना राजकारण रा, निवडणुका हा कधी डोळ्यासमोर ठेवतच नाही. निवडणुका येतील, निवडणुका जातील, कोण जिंकेल का कोण जाईल, त्यापेक्षा आपण लोकांना नेमकं काय दिलं ते देण्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत. आणि आज आम्ही रस्त्यावरती उतरलो, शांतपणाने उतरलेलो आहोत. आम्ही सर शासन प्रशासनाने सांगितलं आम्ही आज शांत आहोत. पोलीस खात्याने आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे, त्यांना पण आम्ही सांगितलं आमचा मोर्चा शांततामय असेल, पण हा शांततामय मोर्चा आज असेल, पण प्रशासनाने याच्याकडे जर दुर्लक्ष केला तर प्र आपला मोर्चा उग्र असेल, अशा प्रकारची भावना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.